डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नैतिक प्रश्न. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. विशेषतः राजकीय नैतिकतेवरती भाष्य करणारी आणि नैतिकतेचा प्रश्न सगळ्यांकडूनच पुन्हा पुन्हा उठवला जातो, समोर आणला जातो, त्या राजकारणावरती भाष्य करणारी आणि त्यांच्या नैतिकतेच्या सवालावरती, नैतिकतेच्या प्रश्नावरती प्रश्नचिन्ह उभी करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नैतिक प्रश्न. मागितला तरी द्यायचा नाही, मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. ही इतिहास जमा गोष्ट झाली. रेल्वे अपघातानंतर स्वतःची जबाबदारी ओळखून, नैतिकता ओळखून राजीनामा देणारे लाल बहादूर शास्त्री आता इतिहास जमा झाले आहेत की काय असं वाटू लागलेलं आहे. आणि तीच शंका सदरील वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा, मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. ही इतिहास जमा गोष्ट झाली. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, तरीही नैतिकतेच्या नावाने, तरीही नैतिकतेच्या नावाने राजीनामा मागितला जातो. जणू सगळ्यांचाच अंत नैतिकतेकडून बघितला जातो, जणू सगळ्यांचाच अंत नैतिकतेकडून बघितला जातो, नैतिकतेकडून बघितला जातो. मागणाऱ्याला माहित असतं आपण ज्याचा राजीनामा मागतो तो देणार नाही, आणि देणाऱ्याला माहित असतं कुणी कितीही नैतिकतेची मागणी केली, नैतिक जबाबदारीची मागणी केली तर आपण काही राजीनामा द्यायचा नाही. यावरतीच सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. तरीही नैतिकतेच्या नावाने राजीनामा मागितला जातो, तरीही नैतिकतेच्या नावाने राजीनामा मागितला जातो आणि जणू सगळ्यांचाच अंत नैतिकतेकडून बघितला जातो, जणू सगळ्यांचाच अंत नैतिकतेकडून बघितला जातो, नैतिकतेकडून बघितला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं करत आहे, म्हणून अनैतिकतेच्या गर्दीमध्ये, अत्यंत महत्वाची ओळ, अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? सगळ्या अनैतिक गोष्टी आजकाल सर्टिफाईड होत आहेत, नैतिक होत आहेत, म्हणून अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? आणि अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? मग राजीनामा हवा कशाला? पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं, अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? आणि अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? मग राजीनामा हवा कशाला? आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नैतिक प्रश्न.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.